नमस्कार, मी योगिनी प्रभुदेसाई तगारे. परम आदरणीय देशगौरव सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावरील मालिका तेजोनिधी सुभाषचंद्र या मालिकेचा नववा भाग आता सादर करत आहे. मागील भागात आपण पाहिलं की काबूलमधील कठीण वास्तव्यात रोशनलाल या गृहस्थांनी सुभाषबाबूंना ओळखलं आणि मोठा धोका निर्माण झाला. परंतु रोशनलाल कुठेही काहीही बोलले नाहीत आणि मोठा धोका टळला. त्यानंतर मग पुन्हा उत्तमचंदांकडेच राहावं लागलं. इतक्यापर्यंत बारा फेब्रुवारी उजाडलाय. सत्तावीस तारखेला बाबूजी काबूलमध्ये आलेले. अजून बर्लिनहून पुढची काहीच प्रगती कळेना. इथे एक एक दिवस मोलाचा आहे आणि सर्व बाजूंनी तणावाचाही. आता आपल्या आपणच काहीतरी मार्ग रशियापर्यंत काढावा अशी सुभाषबाबूंना गरज जाणवू लागली. पण काबूल ते रशियाची हद्द हा भाग अत्यंत दुर्गम, डोंगराळ, दऱ्याखोऱ्यांचा आहे. वाटाड्याशिवाय जाणं अगदी अशक्य. शिवाय टेहळणी नाकी दोन्ही सीमांवर असणार. त्यातून निभावून नेणारा माणूस पाहिजे. असा कोण मिळणार? हे असे रस्ते स्मगलर्सनाच माहिती असतात. महम्मद याकूब नावाचा खून दरोडे पचवणारा, संपूर्ण कुटुंब याच व्यवसायात असणारा पटाईत दरोडेखोर बऱ्याच प्रयत्नांनी गाठला गेला. सहाशे रुपये घेऊन तो रशियाला पोचवून द्यायला तयार आहे. वाटेत एक मोठी नदी पोहत पोहत ओलांडायची आहे. पोहताना टेहळणी सैनिकांची दृष्टी पडली तर गोळीबार अटळ आहे. गोळी लागली तर मृत्यूही ठरलेलाच आहे. पण आयुष्यभर बाबूजींसमोर अनेक प्रकारांनी संकटं उभी ठाकणं हा रोजच्या जीवनाचा भागच झालेला. संकटांना नको म्हणायचा पर्याय आहे, पण तो त्यांनी कधीच स्वीकारलेला नाही. संकटालाच आव्हान देऊन शड्डू ठोकणं हाही रोजच्या जीवनाचाच भाग झालेला. असो, याकूबला पहिला तीनशेचा हप्ता देऊनही झाला. दुसरा देण्यापूर्वी एकदा बर्लिनचा कानोसा घ्यावा असं ठरलं. आत्तापर्यंत जर्मनी, जपान, इटली या मित्रराष्ट्रांनी सुभाषबाबूंची दखल घेऊन सुभाषबाबूंना रशियातून प्रवासाची परवानगी मिळावी अशी विनंती रशियाला केली आहे आणि मॉस्कोनं प्रतिसाद दिला की मग इथली जर्मन वकिलात बाबूजींना रशियाला रशियाच्या सीमेपर्यंत नेऊन सोडणार आहे. हे कळल्यावर सुभाषबाबूंनी जर्मन आणि रशियन राजदूतांना पत्र लिहिली. जर्मन कचेरीकडून लगेचच पोच आली. रशियानं मात्र निगरगट्टपणा सोडला नाही, पोचही दिली नाही. रशिया अत्यंत फटकून वागतो आहे. पुन्हा गाडं थांबले. इकडे आल्यावर आवश्यक वस्तूंची खरेदी करताना बाहेर पडल्यावर असे प्रसंग दत्त म्हणून उभे राहतायत की काहीतरी सांगून वेळ निभावून न्यावी लागतीये.
वीस तारीख उजाडलीय. अजून प्रगती काहीच नाही. आता पुन्हा त्या दरोडेखोराला, याकूबला संपर्क करणं भाग पडलंय. तरीही शेवटचा प्रयत्न म्हणून भगतराम जर्मन वकिलातीमध्ये गेला. थॉमस या अधिकाऱ्यानं सांगितलं, भलत्या मार्गानं जाऊन फसाल. थोडी वाट पहा. आमचे प्रयत्न सतत चालू आहेत. बावीस तारखेपर्यंत वाट पाहावी असं ठरलं. अखेर बावीसच तारखेला बर्लिनहून होकार आला. पुढची चक्रं मात्र भराभर हलली. जर्मन वकिलातीवर ब्रिटिश वकिलांची वकिलातीची कडी नजर आहे. पहा, लांडग्यांच्या गुहेच्या परिसरातच सुभाषबाबूंना वावरावं लागतंय, पण गुप्तता कमालीची. त्यांच्यावरची भक्ती जिथे तिथे, त्यामुळे साथ मिळत गेली. त्यामुळे सुभाषबाबूंना न्यायची जबाबदारी इटी इटालियन वकिलातीवर सोपवली गेली आहे. भगतरामला इटालियन वकिलातीत जायला सांगितलं गेलं. या सर्व वकिलात वकिलातींशी संपर्क साधताना मन स्थिर ठेवून, भान ठेवून अत्यंत हुशारीनं पावलोपावली भगतराम वागलाय. कुठेही जाळ्यात फसायचा धोका त्यानं दुर्लक्षित केलेलाच नाही. अत्यंत उत्तम प्रगल्भ साथ क्षणोक्षणी सुभाषबाबूंना दिलीय. असो, करोनी या इटालियन अधिकाऱ्यांनी सुभाषबाबूंना अगत्यानं बोलवून घेतलं. चमत्कार घडवलात सुभाषबाबू या शब्दात गौरव केला. सुभाषबाबूंचं नम्र व्यक्तिमत्व, प्रखर देशभक्ती, ज्ञान आणि अचूक विश्लेषणं यांनी करोनी थक्क होऊन गेले. करोनींच्या पत्नी सुभाषबाबूंसाठी आपणहून निरोपांची देवाणघेवाण करू लागल्या. जिथे तिथे सुभाषबाबूंनी अशी माणसं जिंकली आहेत. अखेर साफल्याचा दिवस उजाडला. सतत दोन महिने सत्तावीस जानेवारी ते अठरा मार्च सोसलेला ताण, धास्ती, मदतीसाठी दाही दिशा धुंडणं संपलं. एक महान साहसयात्रा सफल झाली. सतरा मार्चला रोमहून दोघेजण आले. एक काबूलमध्ये थांबला. त्याच्या पासपोर्टवर सुभाषबाबू निघणार आहेत. त्यासाठी अर्लांदो माझोता हे इटालियन नाव त्यांनी धारण केलंय. इटालियन आणि जर्मन वकिलातीचा एक एक प्रतिनिधी, डॉक्टर वेलेर आणि सुभाषबाबू एवढे जण प्रवास करणार आहेत. डॉक्टर वेलेर हे जर्मन अधिकारी पूर्ण वेळ सुभाषबाबूंबरोबर राहून येणारी प्रत्येक अडचण सोडवण्याची भूमिका करणार आहेत. तयारी सारी पूर्ण झालीय, आता निघायचं. हाच दिवस वियोगाचाही आहे. सफलतेचं सुख आणि वियोगाची वेदना. उत्तमचंद, त्यांची पत्नी, छोटी बाळी सगळेच गहिवरले. सुभाषबाबूंनी कृतज्ञता व्यक्त केली. तर एवढ्या मोठ्या व्यक्तीची सेवा करायला मिळाली हेच भाग्य, हा भाव आहे उत्तमचंदांचा.
भगतरामचा निरोप घेणं फार फार कठीण आहे. एकवीस जानेवारीपासून सतत भगतराम सुभाषबाबूंच्या बरोबर आहे. अत्यंत कुशल, निष्ठेची साथ यावरच तर इथपर्यंत निभावलंय. सुभाषबाबूंच्या जीवनाचा अविभाज्य भागच भगतराम बनलाय. दोघांनी एकमेकांना मिठी मारली तेव्हा दोघांनाही हुंदका फुटला. भगतरामजवळ शरदबाबूंसाठी बंगालीत चिठ्ठी सुभाषबाबूंनी दिली. ती तो स्वतः घरी पोचवणार आहे. साथीदारांना अनेक मौल्यवान सूचना त्यांनी त्याच्याजवळ सांगितल्या. मोटार प्रवास सुरू झाला. जणू साहसयात्रा नव्या स्वरूपात पुन्हा सुरू झाली. हिंदुकुश पर्वत, पठार, जंगल पार करून अफगाणची सीमाही संपली. अमू नदीवरचा पूल पार झाला आणि रशियन भूमीवर सुभाषबाबूंचं पाऊल पडलं. आता बरीच निश्चिंतता लाभली. वीस तारखेला समरकंदहून दोन दिवस आगगाडीनं प्रवास करून सुभाषबाबू मॉस्कोला आले. जर्मन वकिलातीचा प्रतिनिधी स्टेशनवर स्वागताला आला. यातून सहकार्य, सन्मान आणि आपुलकी जाणवली. मॉस्कोहून विमानाने सुभाषबाबू बर्लिनला आले. एक महत्त्वाचा टप्पा आता पूर्ण झाला. नवं पर्व आता सुरू होणार आहे. आता हिटलर कसा प्रतिसाद देतो हे इथून पुढं पाहायचं आहे.